नांदेडपासून जवळ असलेल्या नेरली गावात दूषित पाण्यामुळे 256 ग्रामस्थांची प्रकृती बिघडलेली आहे. हा धक्कादायक प्रकार नांदेडच्या नेरली गावात घडलाय. याची माहिती मिळताच आमदार बालाजी कल्याणकर हे नेरली ग्रामस्थांच्या मदतीसाठी धावून आलेत. या घटनेला जे कोणी जबाबदार असतील त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल, असं आमदार बालाजी कल्याणकर यांनी म्हटले. आज सकाळी सुद्धा ते नेरलीत गेले असताना माध्यमांशी त्यांनी संवाद साधलेला आहे.
विषबाधा झालेली आहे. आपण या ठिकाणी येऊन भेट दिली आहे. काय सांगाल, काय झालं नेमकं?
आज नेरलीमध्ये काल संध्याकाळी 6 पासून तर आतापर्यंत या टायमापर्यंत पाण्याचा दूषित विषबाधा झालेला आहे. 300 पेशंट, 300-350 पेशंट रात्रपासून पेशंट ॲडमिट करणं चालू आहे. तर रात्री 6 पासून जी सुरुवात झाली तर मला 12-1 वाजता, म्हणजे सुरुवात अशी झाली की एक दोन एक दोन पेशंट सुरुवात झाली, ते लक्षात आलं नाही त्याच्या नंतर 12-1च्या नंतर लक्षात आलं. त्यावेळेस मला कॉल आला आणि लगेच मी जिल्हा अधिकाऱ्याला आणि तहसीलदारला, इतर समस्त अधिकाऱ्याला फोन केले, CO मॅडमला, की लगेच तात्काळ रात्री 12 वाजता टीम हजर झाली आणि उपचार करणं चालू आहे आतापर्यंत. आणि ही गोष्ट कशामुळे झाली याची सुद्धा सकल चौकशी करण्यात येईल. कशामुळे झालं, काय कशा प्राणी पडल्यामुळे एखादं झालंय की काय दूषित पाण्यामुळे झालं, ते असं चालू आहे. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की बुवा टाकीला झाकण नाही, हे नाही. तर सगळ्यांना मला विनंती की बुवा असे याच गावात नाही, हर गावामध्ये टाकीला झाकण राहणं जरुरी आहे. कारण झाकण राहिले तर ते सुरक्षित पाणी राहील, नाही तर काय काही बी पडू शकते आणि काही होऊ शकते. अशा गोष्टी होऊ नये. प्रशासनाने बी याची काळजी घेतली पाहिजे. मी सुद्धा प्रशासनाला सांगितले की बा ही आवश्यक आहे काळजी घेणं. आणि आता पेशंट सध्या चांगले आहेत. तर याची काम म्हणजे तपासणी चालू आहे आणि पेशंट आता ॲडमिट आहेत, काही ॲडमिट केलेत, काही घरीच, काही नेरली दवाखान्यामध्येच दूध तंदुरुस्त केलेत. डॉक्टरची टीम सुद्धा काम करत आहे चांगली, प्रशासन सर्व काम करत आहे उत्कृष्ट. आणि ही गोष्टी झाल्या होऊ नये, झाली गोष्ट, त्याला आपल्याला कसं या गोष्टीला चांगलं करायचं या हेतूने सगळे काम करत आहे. सगळे गावकरी मंडळी सगळे सहकार्य करत आहेत.
याला जर कोणी जबाबदार असेल त्यांच्यावर कारवाई होईल का?
याला कोण जबाबदार आहे काय नाही याची चौकशी चालू आहे आणि 100% जर जबाबदार कोणी असेल तर 100% याच्यावर कारवाई होईल.
आपण पाहू शकता, हे होते आमदार बालाजी कल्याणकर आणि त्यांनी सांगितलं की या घटनेला जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि जे नांदेड जिल्ह्यामध्ये पाण्याच्या टाक्या आहेत त्या ठिकाणी साफसफाई झाली पाहिजे, त्याच्यावर झाकण बसवलं पाहिजे असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन झगडे.